Hey guys, welcome back to our new vlog. So आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला देणार आहे आमच्या संपूर्ण गावाची टूर. सो मी एकटीच चालली आहे, कारण की आज अवनी मामी आणि अवी मामाच्या ॲनिव्हर्सरी आहे. आज सेकंड ॲनिव्हर्सरी आहे लग्नाची, तर त्याच्यामुळे सगळे गडबडीत आहेत. आज पाहुणे येणार आहेत संध्याकाळी. तर म्हटलं त्याच्या आधी मी फ्री होती तर तुम्हाला सर्वांना गावाची टूर करून द्यावी. मी एकदा व्हिडिओ सांगितलेलं की नंतर सविस्तर टूर देईन. सो चला, आज मी तुम्हाला गावाची टूर देते. सो असं हे आमचं घर आहे आणि आमचं घर इथे एक गेट आहे आणि तिथे गेट. हा गेट तर आपला जातो हायवेसाठी, पण आपला हा गेट इकडून आपण बाहेर जाऊ शकतो. आणि इथून दोन रस्ते आहेत. हा मंदिराकडे जाणारा रस्ता, तर तुम्हाला माहिती असेल शाळा आणि मंदिर आहे तिकडे, आणि हा रस्ता गावात जातो. तर चला आपण ह्या रस्त्याने गाव बघूया. इकडे बघा, इकडे आमच्या महादेव बाबांचं घर आहे. मस्त कलमाचे आंबे लावले आहेत घरामध्ये. आणि इकडे जशी बारीक वाट आहे. इथून बाहेर निघाल्यावरती सुरू होतं आपलं गाव. आणि इकडे पहिलं घर आहे आपल्या करुणा मावशीचं. बघूया मावशी काय करते. मावशी मावशी सध्या संकेत मामाकडे गेली वाटतं. मावशी हाय काय? सो करुणा मावशीचं घर सध्या करुणा मावशी घरी नाहीये, तिकडे संकेत मामाकडे. सो आपण तिकडे जाऊया. इकडे ना गायचा असा हा छोटासा तबेला आहे, तो मला दाखवते. हा आहे त्याच्यावरती गाय. लांबून दाखवते, मला भीती वाटते म्हणून. हे बघा, हा असा गायचा तबेला आहे मस्त आमच्या गावामध्ये. गाय बसली आहे. गाय आहे की बैल आहे काय माहित, बैल आहे बहुतेक. बैलचा तबेला आहे. ओके, सो असं तबेला आहे आणि घर आहे इकडे कोणचं ते. आता आपण पुढे बघूया. देवांश आला आहे इकडे. देवांश हाय बाबू, इकडे बघ, इकडे बघ देवांश. नाही बघत, जाऊ दे त्याला. Bye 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 Devansh.
आता आपण इथे पुढे जाऊया. आ छोटस चिकनचं पिल्लू बघा बाळाला. इकडे आपल्या डॉली मावशीचं घर आहे आणि खेळतायत पोरं. संध्याकाळचा टाइम झाला आहे त्याच्यामुळे खेळत आहेत. इकडे बघा असं कटारा लावला आहे. गावच्या घरांना असं असतं, खूप छान असतं, मला खूप आवडतं असं. मम्मीला आमच्या मम्मी लहानपणी येऊन इकडे बसायचे खेळायला, कटारा लावतात असं गावच्या घरी. इकडे आदिरा, हाय, मस्त रेडी होऊन आली आहे आदिरा. इकडे आपल्या नीलू मावशीचं घर आहे आणि इकडे पण घर आहे अजून एक, मला नाव नाही माहिती. Adira hi, good girl good girl good girl. आणि इकडे आहे आपल्या बाबांचं घर आणि आई अक्का आई राहते त्यांचं घर आहे. हाय. आणि इकडे आहे अजून एक बाबा आहेत त्यांचं घर आहे, ते मी तुम्हाला दाखवलं असेल ब्लॉगमध्ये. इकडे बसलेले असतात ते बाबा. आदिरा चल चल फिरायला चला. इकडे आपल्या आप्पा बाबांचं घर आहे जे मी तुम्हाला काल दाखवलेले हनुमान जयंतीला. आणि हे आहे आपलं संकेत मामाचं घर. नाश्ता करता काय? आदिरा आली, चहा पिताय दोघी पण आहे. <laughs> आप्पा बाबा बाहेर आले. आदिरा आवाज देताय तुला आप्पा बाबा. संकेत मामाकडे बघा मस्त घरट आहे असं चिमणीचं. इकडे पण आहे मस्त आहे. आणि मामी चालले आहेत खाली जेवण बनवण्यासाठी. सगळे पाहुणे येणार आहेत, सो सगळे मिळून आमच्याच घरी जेवण आहे आज सगळ्यांचं अॅनिव्हर्सरीच्या निमित्त. इकडून अशी गल्ली आहे जाण्यासाठी. इकडे पण खूप सारे घर आहे. आता मी गावाला कधीतरी येते म्हणून मला नेमकं माहित नाही कुठलं कुणाचं घर आहे, तरी पण तुला नेमकं नेमकं सांगते. हे आमच्या उमा आत्याचं घर आहे, म्हणजे मम्मीच्या आत्या लागतात त्यांचं घर आहे. आणि इकडून कोंबड्या पहा मस्त चारा खात आहेत, दाणे दाणे चुकतायत कोंबड्या. आणि ह्या घरी आम्ही मागच्या वेळेस गेलेलो. बरं आहेत ना आजी? आता बरं वाटतंय ना? हा पप्पूची पोरगी हो हो बरं वाटतंय ना आता? हा चला. आणि इकडे पण एक घर आहे, ते कुणाचं आहे तर मला माहिती नाहीये, पण इकडे आम्ही गुड्डी मावशीच्या लग्नाचं जेवण घातलं होतं एवढं माहिती आहे. इकडून नदीवरती जायचा रस्ता आहे, तुम्हाला तर माहितीच असेल. आम्ही गणपती झालेलो नदीवरती नाही, सॉरी सॉरी सॉरी, इकडून आमच्या काय बोलतात त्याला कपडे धुवायला जातात तिथे, आता त्याचं नाव नाही आठवत मला. तिकडे जायचा रस्ता आहे. असं झरा वाह झऱ्याचं पाणी येतं खाली वाहून, ते पाणी तिकडे कपडे वगैरे धुवायला जातात बायका. आता पूर्ण सुकलेलं आहे, तुम्ही इथूनच बघा पूर्णपणे सुकलेलं आहे. गणपतीत आपण आलेलो तेव्हा इकडेच धुवायला आलेलो, तर सुकलंय because उन्हाळा चालू आहे, सो धबधबे सुद्धा बंद झाले आहेत. आणि असं आहे आमचं गाव. बाहेर पडलो इकडे आपलं मंदिर दिसत असेल तुम्हाला, इकडे मी दाखवते तुम्हाला. इकडे पण एक बैल वगैरे असा गोठा आहे, आतमध्ये नाही जात, मला भीती वाटते कारण की असा गोठा आहे इकडे. तुम्हाला वासरू दिसत असेल एक छोटूस. आणि अजून बैल आहे मोठा, व्हाईट कलरचा आहे, वाव. असा गोठा आहे इथे छोटूसा. आणि इथून आता आपण बाहेर जाऊया. इकडून जसं आपण फिरून आलो का परत तिथेच येतो, कळलं मावशी संकेत मामाच्या घराच्या इकडे येतो. इकडून आपण गेलो आणि इकडून बाहेर आलो. काही इथे दाखवते तुम्हाला, ही आपली शैला आई उभी आहे इकडे. आणि हे घर बघू शकता, हे घर आहे मेन घर, जिकडे आपले देव असतात गावाचे. बरेत ना? असं इकडून आलो की हे अंगण आहे आपल्या मयुरी मामीचं अंगण आहे. आणि हे आपलं देऊळ तर तुम्ही पाहिलंच असेल हनुमान जयंतीच्या व्लॉगमध्ये. इकडे सुद्धा खूप मस्त असा बंगलो आहे, सध्या नवीन नवीनच बांधलेला आहे. हा पहिले नव्हता गावामध्ये, आत्ताच एक दोन वर्ष झाले बांधलेला आहे. खूप छान लुक आहे याचा सुद्धा. आणि डोंगर आहे बघा वरती, असं छान. संध्याकाळ झाली, सनसेटचा टाइम आहे, अजून छान वाटते. पण आलो की असा अजून एक रस्ता आहे इकडे ना, आमच्या गावातलं दुकान आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. सो गावामध्ये दोन दुकान आहे, एक दुसरीकडे आहे ते ऑलमोस्ट बंद झालेलं आहे, आणि हे एक आहे निकिता मा असं दुकान आहे छोटंसं.
सो इथे तुम्हाला काही हवं असेल अचानक मध्ये, सो लांब बाजारात जाण्यापेक्षा इकडे येतात लोक. आणि आता आपण इकडून आलो तर इकडून जाऊया. खूप सारे शॉर्टकट आहेत आपल्या गावामध्ये येण्या जाण्यासाठी. आता आपण परत इथून बाहेर आलो. आता आपण इकडून खाली जाऊया घरी, कारण घरी आज आहे संध्याकाळी कार्यक्रम. सो त्याच्यासाठी तयारी करायची आहे, पाहुणे येणार आहेत. तर चला आता आपण घरी जाऊया. तुम्हाला संपूर्ण गाव मी दाखवलेलं आहे. काय चाललंय देवांश? देवांश खेळतोय बाबांसोबत. काय बघतोयस? Bye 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 bye. आणि इकडे आमची आई झाडू मारले आता. काय करताय?
झाडू मारतोय.
झाडू मारताय.
हम्म.
झालं जेवण?
झालं जेवण.
आमच्याकडे यायचंय ना जेवायला. झालं काय म्हणताय? चला. हर्षद मामा काय करतोय? Shreya झाड कापतायत वाटतं, फांद्या जाम वाढल्यात.
थोडं येईल तो, येईल तो जाडा नाही तो.
आंबे बघा केवढे आले झाडाला इथे सुद्धा. मस्त आंबे आले आहेत झाडाला, अजून सुद्धा आहेत आतमध्ये, दिसत नाही सध्या. चला, साक्षी दीदीचं घर आहे. इकडून मंदिराची वाट आहे, शाळा आणि मंदिर आहे इकडे. चला आता आपण घरी बघूया कितपत तयारी झाली आहे जेवणाची. अरे बापरे, शौर्य आलाय दुसरा. कसा आहेस रे? हो का? चला चला बघूया कोण कोण पाहुणे आले. अरे अरे पडलास पडलास, हळू हळू हळू.